अहंकाराला आवाज खूप असतो. चलनी नाणी जशी खणखणतात तसा क्रोधानं न्हावून निघालेला अहंकार चार चौघात आवाज मजबूत करत असतो. पण सत्य हे कोऱ्या करकरीत नोटांसारखं असतं. ज्याच्या खिशात असतात त्याचं मूल्य आपसुकच वाढतं. त्याला आवाजाची गरज नसते. खुसखुशीत करकरीत नोटांचा सुगंध जसा पसरतो तसा सत्याचा सुगंध दूरवर पसरतो आणि विजयश्री खेचून आणतो. फक्त त्याच्यासोबत उभा राहणारा हवा असतो. मनाची उद्विग्नता वेगळी गोष्ट आहे, पण तुमची बाजू मांडण्याकरता जर तुम्हाला आक्रस्ताळेपणा करावा लागत असेल तर थोडं थांबा. तुम्ही दीर्घकाळासाठी श्राप ओढवून घेत आहात. तुम्ही त्या कफल्लक समाजवर्गाचा भाग होत आहात ज्यांनी ही नाणी देणग्या म्हणून जपून ठेवली आहेत. तुमच्या अस्तित्वाला सत्यरूपी नोटांचा करकरीतपणा असेल तरच तुमचं मनुष्यत्व संपूर्णपणे फुलेल. नाहीतर जी चिल्लर जमा करत आहात त्याने तुमच्या अखंड अस्तित्वालाच कीड लागेल. भोग संपत नाहीत आणि सुख कधी येतही नाही. ही आजच्या माणसाची अवस्था आहे. माणूस इतका हपापलेला आहे की सुखाच्या आडून येणाऱ्या भोगावर त्याचं लक्ष लागून राहिलेलं असतं. सुख भोगण्यातला संयम नाहीसा झाला की त्या सुखाचं परिवर्तन भोगात होतं. म्हणून लोक अन्नावर ताव मारतात, अन्न ग्रहण करत नाहीत. त्या सुखातला भोग संपला की मग ते सुख डोईजड होतं, कंटाळवाणं वाटतं. आयुष्यात नवीन काही होतच नाही असं म्हणणारी टोळी ह्याच माणसांची असते. सुखातला संयम आणि भोगातलं शहाणपण जोवर प्रस्थापित होत नाही तोवर मनुष्य हा कफल्लक आणि भिकारडाच राहणार. कितीही ओंजळी भरा, अशा लोकांच्या झोळ्या नेहमी फाटक्याच राहणार.